हाय हॅलो नमस्कार, मी रुंची माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इकडे बघू शकता पाणी मी म्हणजे फायनली पाणी वगैरे चालू केलं. सकाळची कामं भाकरी वगैरे झाला, स्वयंपाक झाला आणि बाहेरची कामं करायची म्हटलं. आणि दोन दिवसाचे कपडे होते ते धुवायचे काढले सगळे, भरपूर असे कपडे होते. इकडचं सगळं आवरून घेतलं, किचनकडचं आणि बाहेरचं आपलं हे बघा बारडी भरून त्याच्यावरती पण कपडे ते बरं का. सगळे कपडे वगैरे भिजत घातले, भांडी धुवून घेतले आणि मग म्हटलं. आणि मामाने आणलं होतं सशाचं मटण, शिकारीला गेलं ते ते शिकारी करून सकाळी ससा कापला आणि त्याचं मटण आणलेलं. आणि मी इकडे त्याचीच तयारी करून ते फोडणी टाकून मग मी कपडे वगैरे धुवून घ्यायचं म्हटलं. आधी पाणी वगैरे भरून घेतलं आणि ते धुवून घ्यायचं. तर चला तुम्हाला ही रेसिपी सांगते, सिंपल साधी. आपण जसं मटण वगैरे करतो त्याच टाईपचं ही रेसिपी मी करते, पण छान होते एकदम अप्रतिम. तर कोणी कोणी ससा खाल्ला त्याचं मटण ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि एक छान असं खोबरं वगैरे बारीक मिक्सरला करून घेतलं, वरवंट्यावर करायचं होतं कारण खूपच वेळ झालेला, बा एक वाजत आलेल्या, मग पटपट आपलं त्यांना करून द्यायचं म्हटलं. आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी वगैरे ते जरासं थोडं नंतरनं टाकायचं. आणि हे स्पेशल मसाला, मटण मसाला स्पेशल नांदेडवरून, म्हणजे ते नांदेडचे आमचे शेजारी आहेत ना, आम्ही त्यांच्यासोबत कामाला आहे, त्याने आणलेला छान असं मसाला तो छान आहे, त्याने आणला होता येताना, मग त्यांच्याकडून घेतलेला तोही टाकला आणि मटण टाकलं आणि मिक्स करून घेतलं. ते चांगलं मिठातलं मला हे करून घ्यायचं, शिजवून घ्यायचं आहे म्हणून अजिबात मी चटणी वगैरे टाकलं नाही. आणि त्यामध्ये हे पाणी टाकून घेते. आणि मुलांसाठी म्हणजे सपकच काढावं लागतं म्हणून आधी मिठातलं छान शिजवून घेतलं उकड करून. तर बघा छान असं फायनली सशाचं मटण इथे शिजलेलं आहे. आता मी मुलांसाठी काढून देते, ते मामा बसून त्यांना चारताय तिकडे. आणि मी काही खात नाही कारण मी श्रावण संपला आहे, पण मी अजून तरी असं वशाडचं काही खाल्लेलं नाही. त्यामध्ये मी चटणी टाकून घेते, घरगुती चटणी आताच बनवली, पावसातच बनवल्या, कारण आईला किती दिवस सांगितलं होतं, हा मसाला नांदेडवरून मागवला बरं का. आईला किती दिवस सांगत होते, आई आपण उन्हाळ्यात करू गं करू गं, कामाच्या नादात तिनं पण नाही केली. मग आता पावसाळ्यात बेंद्राच्या वेळेला आईने केली, तिकडेच गावाकडे करून आणली. तर इकडे बुवा छान अशी तर्री पण आली आमटीला आणि मामांपुरतीच केली, मस्त झालेली आमटी. आणि चपात्या, चपात्यांचं तर पीठ रेशनचं गहू आहेत, अजिबात त्याची चपाती येत नाही, एवढं भंडावून सोडले त्या पिठानं तर मला लाटायलाच येत नाही, वैताग आला आहे त्याचा. आणि थोडीशी सर्दी आली आहे आणि हा व्हिडिओ मी गणपती बसतोय आज, तर आज एडिट करते आणि आजच अपलोड करते. तर हा व्हिडिओ कालचा आहे बरं का, नाहीतर म्हणसाल की गणपती बसले तर हिनं मटण वगैरे, तर तसं काही नाही आहे. हे व्हिडिओ कालचा आहे, एडिट आज करते. गणपती बस म्हणजे गणपती गणेश चतुर्थी दिवशी करते. तर चला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा बरं का. आज बाप्पा येतात आपल्या घरी, तर गावाकडे बसतात आमच्या इकडे, इकडेच आम्ही घरी इथं बसवत नाही. तर चला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि सशाची ही मस्त अशी रेसिपी कशी वाटली तीही सांगा. तर खाऊन पिऊन मुलांचं बघा कसं चाललं, निवांत खेळत बसलेत आणि कपडे धुवून टाकले फायनली. तर बघा इतके कपडे होते दोन दिवसाचे. तर चला वातावरण पण छान आहे ना, आबाळ आलं आहे भरपूर. तर कपडे सुकल्यात. तर चला असं व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बाय, जय बाळूमामा.